हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. संडे मॉर्निंग आहे म्हणून इथे दिसते तुम्हाला बाल्कनीत बसलेली, नाही तर यावेळेला किचनमध्ये असते. छान कोवळं ऊन आहे. चला, आज शर्मिला येणार नाहीये.
का? तू काय सकाळी सकाळी शॉकच देतेस मला तू.
आ म्हणजे ते शॉक काय, ऐका ना, मी सांगितलेलं तिला डस्टिंगची बाई बघ म्हणून जरा क्लीन करायला, पण मिळतच नाही, टायमिंग ॲडजस्ट होत नाही आहे.
मग हं.
आता दिवाळीपासून आपण केलेलं नाही स्वच्छता, तर कधी करायचं आहे?
जाऊ तिकडं, जाऊ तिकडं. आज करू आपण मस्तपैकी डस्टिंग एका तासात, दीड दोन तासात.
एका तासात होतं का एवढं सगळं घर करून?
स्पीड मारायचं, स्पीड. दोन तासात करून घेऊ.
बघूया, चल.
चला मग आता काय करायचं?
मग जेवणाला सुट्टी मग.
जेवणाला सुट्टी, जेवण बघू काहीतरी आणून.
हां, नाश्ताचं मी हे केलं ते आम्हा छोटे डोसे. ब्रेकफास्टसाठी आज बनवणार आहे, काय म्हणतात ना, हो, मल्टीग्रेन पिठाचा डोसा. मला माहिती आहे, मी हे पीठ बनवूनच ठेवते ह्या डब्यामध्ये. आणि आज आता फ्रुट्स नाही, because आज संडे आहे. आणि हे मस्त पडतं इन्स्टंट आपलं पीठ, फक्त दही घालायचं त्याच्यामध्ये आणि छानशी असं चटणी बनवायची की झालं तयार. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर वगैरे घालते सगळं. हा बघा, सुट्टी असली की असे चहाचे राऊंडवर राऊंड होतात. माझे नाही, अहोंचे. माझे आता अजून एकदा होईल बघा, याच्यानंतर एक. याच्यात मी ना मिरची, कोथिंबीर सगळं टाकते, म्हणजे मग मला चटणी नाही केली तरी चालणार आहे, मग चहाबरोबर ते छान लागतं असं आहे. आणि थोडंसं दही, थोडंसं हे पीठ थोडं पंधरा वीस मिनटं काय म्हणतात ना भिजू देत, थोडंसं क्लिनिंग करतो आणि मग परत ब्रेकमध्ये नाश्ता करतो. आम्हाला अशी सवय आहे ना, पसाऱ्यात करायचं सगळं, मज्जा येते त्याची पण. बघा आता ह्याचं फील मस्त घ्यायचा. थोडं दही टाकलं, नमक, झटपट नाश्ता रेडी, फटफट नाश्ता रेडी. अहोंचं म्हणणं लगेच आता किचन पण करायचं आहे, हॉल पण करायचं आहे, पंखे पुसायचे आहेत, सगळं होणार आहे का? जाऊ दे, बघू कितपत होतं आहे तितपत. काय झालं आहे आता अजूनपर्यंत आम्हीच केलेलं आहे, पण आता ना काय होतं आहे, दुसरी दुसरी कामं पण यायला लागली. आणि माझं यूट्यूब आलं आहे ना, मला याच्यामध्ये एडिट करायचं असतं, थोडंसं डान्स पण आता मी शिकते आहे, तर मला असं वेळ नाही मिळत आहे असं. आणि ते संडेलाच मी सॅटर्डे संडेच ते सगळं शिकते आहे असं. एरवी तर शुक्रवारपर्यंत फुल बिझी असतो आणि मग स्वतःला पण आराम पाहिजे. आणि छोटी मोठी क्लिनिंग करतच असतो, पण असं जेव्हा काय असं खूप असं ते करायला वेळ नाही मिळत आहे, म्हणून बघते बघू कोण मिळाले मग हेल्प करते. थोडा वेळ हे पीठ ठेवते आणि नंतर याचे डोसे बनवते. पीठ भिजेपर्यंत आम्ही काय केलं, बेडरूमच्या क्लिनिंगला सुरुवात केली. जाळ्या वगैरे झाडून घेतल्या अहोंनी मी. कसं असतं, दोघं मिळून केलं ना की होतं पटापट. आणि मी अहोंच्या हाताखाली असते मोस्टली. कपडे धुवून द्या, म्हणजे कपाटं भिंतीला म्हणजे सिलिंगपर्यंत टच आहेत, मग ते अहोंना पुसावं लागतं. आणि खालची बाजू आहे ना ती बेडची वगैरे, साईड टेबल वगैरे, ते मी आपली घेते पटापट पुसून. असं दोघं मिळून करतो. काय माहिती आहे का, काम करताना जर सगळ्यांनी मदत केली ना तर ते पटपट होतं आणि ते एन्जॉय करत करतो, कारण कोणीतरी आपल्या सोबत आहे, त्यानिमित्ताने गप्पा पण होतात आणि हा एक क्वालिटी टाईम स्पेंड करण्याची संधी असं त्याच्याकडे आम्ही समजतो. नाहीतर आणि एक संडे दिला तर होऊन जाते तसं म्हटलं तर. पण आता बघूया, कारण कधी कधी कसं असतं, सगळेच कंटाळलेले असले की मग नको वाटतं. आता थोडा ब्रेकफास्ट करून घेतो. ब्रेक खरंच ब्रेक झाला आहे मध्ये कामामध्ये, ब्रेक घेतला आणि म्हणून आता हा ब्रेकफास्ट करतो. आणि संडेला असं थोडं काही वेगळं करावंसं वाटतं ना. तर बघा छान झालं आहे डोसा. हे पीठ रेडी असल्यामुळे बरं पडतं मला. मी मागे पण तुम्हाला दाखवलं होतं मी हे पीठ कसं बनवते. तर आणि आता त्याच्यावर गरम गरम चहा आणि हा डोसा असा आजचा मेनू आहे. आणि हे खाऊन पुन्हा लागायचं आहे कामाला. आणि अहोंचं कसं आहे माहिती आहे का, एकदा कामाला लागले ना की थांबतच नाही, सगळंच करायचं असतं त्यांना. मी म्हणत असते टप्प्याटप्प्याने करूया, पण ते एरवी आळसावलेले असतात. पण जर सुरुवात केली की मग आता बेड, मग हॉल, मग किचन, मग सगळं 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 म्हणाले आता करूया. मग मी पण अशा वेळेस संधीचा फायदा घेते, जाऊ दे करतायत ना आपण पण मग करून घेऊया. कारण का संसार असा गोष्ट आहे ना की काय म्हणतात ना, पूर्वी असं म्हणायचं एकाने पसरायचं आणि दुसऱ्याने आवरायचं, असं चालणार नाही आता. दोघांनी पण आवरायला पाहिजे. तर दोघं मिळून आम्ही करतोय, सकाळपासून लागलोय कामाला. कारण काय माहिती, दिवाळीनंतर आता पुन्हा थोडंसं काय म्हणतात ना, धूळ झाले ते दिसतं ना आपल्याला, दिसतं क्लीन आहे, अरे वा छान वाटते, पण ते नाही पुसलं काचा वगैरे त्याच्यावर धूळ असते आणि मग ते थोडंसं घरामध्ये एकदम चांगलं नाही वाटत, फील नाही येत चांगला. बघा घर स्वच्छ असेल, क्लीन असेल तर ना आपल्या घरामध्ये पण ना उत्साह राहतो, आनंद वाटतो, एक पॉझिटिव्हिटी येते आणि मन आनंदी होतं. घरामध्ये जर घाण, बुरसटलेपण, क्लिनिंग नसेल, अस्वच्छता असेल तर तिथे लक्ष्मी पण येत नाही, असं आपल्याला शि लहानपणापासून शिकलेलं होतं. पण आता हे सगळं तिकडच्या वस्तू आहेत ना हॉलमध्ये, त्या शो पीस, ते सगळे मी क्लीन करून घेतले. किचन पण आता कसं ऑइली होतं आहे सगळं आणि ते पण आम्ही पुसून घेतलं पटापट. आणि मला ना ते अहो सांगतात चढू नको वर, पण मला राहवतच नाही ते. ते म्हणतात मी करतो तरी पण माझी आपली लुडबुड असते. मला ते वर चढून असं पुसायला कसं वाटतं की त्यांनी मी नीट क्लीन केलं की नाही. ते म्हणतात ना तुला पसंतच पडत नाही, मी पुन्हा आपली पुसते. कारण ते तेलकट असतं ना. त्यांचं कसं असतं घ्यायचं पटपट पटपट, बायकांचं आपल्याला काना कोपरा परत एकदा मी बघते. म्हणून मी शेवटी चढले, ते मला ओरडले तरी पण मी काही ऐकलं नाही त्यांचं, जाऊ देत. कारण मनासारखं झालं नाही ना तर काय म्हणतात ना प ते मला बरं नाही वाटत. चला, नाही होय नाही होय करता सगळं झालं. हॉल पण झाला, मस्त किचन पण झालं. आता हे सगळे झाडं वगैरे सगळं धुवून घेतलं. म्हणजे किती कामं असतात बारीक सारीक. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय पाच सहा मिनिटामध्ये, पण खूप वेळ गेला बघा आमचा याच्यामध्ये. आणि आज त्यात शर्मिला नाही आले, त्याच्यामुळे सगळं क लादी वगैरे पुसायचं काम पण सगळंच करावं लागलं ना, भांडी वगैरे सगळं घासणं, म्हणजे खूपच मेहनत झाली, अंग मेहनत झाली. रोज आपण काम करतो, जातो ऑफिसला किंवा वर्किंग प्लेसला, तिथे आपलं हे काम नसतं, आपण तिकडे मेंटली थकतो. पण हे जे काम आहे हे शारीरिक काम आहे आणि हे आपल्याला कधीतरी केल्यामुळे काय होतं, मग अंग दुखतं. रोजची सवय नाही ना, खरं सवय केली पाहिजे पण वेळ नाही ना. आणि आता कसं मग छान लादी पुसून घेतली आणि आकाशचा बेड पण मग आम्ही तो लग्नाला गेला म्हणून म्हटलं चला रिकामा आहे तर तो पण करून घेतला पटपट.
चला, आता काय करायचंय? पंखानंतर.
जवळजवळ सव्वा बारा व्हायला आलेत. सगळं आवरून झालं, स्वच्छ झालं. आत्ताच माझी आंघोळ झाली, कारण कारण ते स्वच्छतेचं काम असतं ना, मग ते घाण होतं, चिकट होतं, त्याच्यामुळे आज थोडे उशिरा. पूजा पण थोडी उशिरा झाली, खरं लवकर करायची असते, पण आज देवबाप्पाला माहिती आहे क्लीन झाल्याशिवाय तर मी काय करत नाही. छान धूप दीप सुगंध छान दरवळला आणि कसं माहिती आहे, क्लीन झालं ना आपल्याला पण छान वाटतं. जवळजवळ सकाळी आठ वाजता सुरू केली होती ती, पावणे बाराला संपली आमची स्वच्छता, क्लिनिंग. पण घर सगळं क्लीन केलं, म्हणजे सर्व रूम, सर्व खिडक्या आणि सर्व छान असं झालं. आकाशची रूम थोडी मोकळी ठेवली आहे, खिडकी उघडली आहे. तो घरात असला की खिडकी उघडायला मिळत नाही, तो लग्नाला गेला, त्याच्यामुळे आम्हाला ही पण रूम झाली आमची क्लीन. किचन पण मस्त क्लीन झालं, चकाचक, सगळं चिकट चिकट होतं ते सगळं क्लीन झालं आहे. कपाटं वगैरे सगळी क्लीन करून घेतले. एक दिवस स्वच्छतेसाठी आणि समाधान. जरा आपल्या घरावरून आपलाच हात फिरला की किती बरं वाटतं, प्रसन्न वाटतं नाही. आधी आम्ही ठरवलं होतं काहीतरी बाहेरून मागवायचं, पण पुन्हा आम्ही कॅन्सल केलं. म्हटलं चला daal khichdi बनवूया आपली, कारण आता आकाश पण नाही आहे, तोही गेला आहे बाहेर, मग आम्ही दोघंच आहोत. म्हटलं आम्हाला काही चालतं, कारण त्याच्यासाठी मग म्हटलं की काहीतरी मागवावं, पण मग आता बाहेरचं शक्यतो टाळायचं चाललं आहे ना, म्हणून आता म्हटलं daal khichdi कशी पटकन होते. कोणाच्या भावाच्या मित्राच्या लग्नाला गेलाय आकाश, त्याचा तो कुर्ता पण मला शॉर्ट झाल्यासारखा वाटतं, उंची वाढली की काय.
म्हणजे जर वेळ कमी असेल, घरात काही नसेल, तर अशा वेळेला झटपट धावून येणारी आणि आपल्या पोटाचा अग्नी शांत करणारी ही daal khichdi माझी खूप फेवरेट आहे, मला खूप आवडते.
बाबा.
आणि काय सोपं तर आहे, आणि कुकरमध्ये करून टाकली पटपट. कढीपत्ता, कोथिंबीर सगळं घालून, जिरं, मोहरी, आलं, लसूण, जे काय खिचडी म्हटल्यावर तर खिचडीच ना ती सगळी. तर केली पटपट. अहोंनी कांदा टोमॅटो सगळं कापून तयार करून ठेवलं होतंच ना, त्याच्यामुळे मी आपली इकडे फोडणीला सगळं घातलं. काय म्हणतात ना, या निमित्ताने तुमच्याशी गप्पा होतात. आजकाल काय झालं आहे माहिती आहे का, संसार आहे ना करताना ना फार असे मतभेद व्हायला लागलेत. कारण सगळेजणं काय म्हणतात ना, शिकलेले, सुशिक्षित, स्वतःच्या पायावर उभे राहिलेले मुलं मुली दोघंही बाहेर कमवणारे, मग ते काय तर तू तू मीमीचा वाद होतो. तर तसं न करता काय दोघांनी पण एकमेकांना समजून घ्यावं आणि संसार पुढे चालवला पाहिजे, नाहीतर हे सगळे डिवोर्सची प्रकरणं येणार नाहीत इतकी. बघा मस्त खिचडी चांगली परतून झाली आहे आणि कुकर लावला मी आणि झाली बघा खिचडी रेडी आहे माझी. हा हा हलकी फुलकी कमी तेलाची, थोडंसं साजूक तूप घातलं आहे. आणि आजचा लंच बघा असा मस्त सलाड, कांदा, हिरवी मिरची होणं लागते आणि खिचडी, पापड.
एवढं काम केल्यामुळे असा थकवा आलेला ना, जेवलो आणि असा पडल्या पडल्या डोळा लागला म्हणतात ना. तर आता चहा वगैरे घेऊन झाले, आता वॉकला चाललो आणि म्हटलं असं वॉक एक दोन राऊंड मारावेत आणि तसंच स्टेशनला जावं. माझे जे dress दिलेत ते घेऊन यावं, कारण आता बरेच दिवस झाले, तो म्हणाला असेल या बाईला काय काळजीच नाही, <laughs> तर आता ते घेऊन येते. आणि जमलं तर काय shopping, भाजी पाला, दूध काय असेल ते आपलं असतंच की. चला, छान वाटतं संध्याकाळचं राऊंड मारायला. थोडा गारवा आलाय ना, त्याच्यामुळे भारी वाटतंय. आधी दोन तीन चांगले राऊंड मारणार आणि मग स्टेशनला जाणार.
काही असलं तरी थोडंसं तरी बाहेर पडल्याशिवाय सुट्टीच्या दिवशी बरं नाही वाटत, पाय मोकळे केल्याशिवाय. आणि आता कसं क्रिसमस आहे, त्याच्यामुळे खूप छान रोषणाई जिकडे झालेली आहे. आमच्या इथल्या मॉलमध्ये पण खूप सारी गर्दी वाढलेली आहे. आम्ही काय तिकडे गेलो नाही, आम्ही असंच चालत चालत राऊंड मारत म्हटलं तर चला dress पण घेऊन यावेत, माझे राहिले होते ना म्हणून आलो. मी तुम्हाला दाखवलं होतं इथे सकाळी किती शांतता असते जेव्हा मी ब्लड चेकला आली होती, आणि आता बघा किती गर्दी आहे. आणि मी आता इथे माझे dress घेतले, रेडी होते ते dress, कारण तो पण एक आनंदाचा भाग आहे ना की आता dress मिळणार, लहान मुलांसारखी ती खुशी आपल्या चेहऱ्यावर दिसतेच नाही का.
राऊंड मारून dress घेऊन आली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच. स्वस्त राहा, मस्त राहा, बाय बाय.